माथेरानमध्ये शिवसेनेचे उपशहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांचा करिश्मा कायम. माथेरान उबाठाचे उपशहर प्रमुख सागर पाटील, विभाग प्रमुख सचिन पाटील यांचं समर्थक शिवसेनेत दाखल. कर्जत विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर कर्जत आणि खालापूर शहर व ग्रामीण भागासह माथेरानमध्येही राजकीय वातावरण चांगले ढवळून निघाले आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून माथेरान शिवसेनेचा बुलंद आवाज तथा शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी व संपर्क प्रमुख मनोज खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली माथेरान उबाठाचे उपशहर प्रमुख सागर पाटील, विभाग प्रमुख सचिन पाटील व दिनेश कदम यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह माथेरानमधील शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे माथेरानमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस व उबाठा गटाला हा शिवसेनेचा मोठा धक्का समजला जात आहे, असे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे लोकप्रिय उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराची सुरुवात माथेरानमध्ये पक्षप्रवेशाने करण्यात आली. तर महाविकास आघाडी व अपक्ष उमेदवारापेक्षा महायुतीच्या सर्व शिलेदारांनी प्रचारात जोरदार मुसंडी घेत बाजी मारली आहे. त्यामुळे दिवसेंदिवस माथेरानमध्ये शिंदे गटाच्या नेतृत्वावर माथेरानकरांचा विश्वास प्रचंड दृढ होताना दिसत आहे. म्हणूनच ऐन निवडणुकीच्या तोंडावर माथेरानमधील उबाठा गटाला शिवसेनेकडून जोरदार फटका हा समजला जात आहे. नव्याने उबाठामधून शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलेल्यांमध्ये उपशहर प्रमुख सागर पाटील, विभाग प्रमुख सचिन पाटील, नागेश परेरा, दिनेश कदम, जितेश पार्टी, नेहाल चव्हाण, करण वाघेला, रितेश गायकवाड, आशिष शेलार, महेश शिंदे, संतोष गायकवाड, निखिल बहादूर, आकाश बहादूर, अक्षय बहादूर, प्रेम काले, अक्षय कदम, नीरज रॉड्रिक्स, तेजस रॉड्रिक्स, सागर रोड, सलून रॉड्रिक्स, जिमी रॉड्रिक्स, प्रथमेश पाटील, जयेश पाटील, सिद्धेश पाटील, कल्पेश वाघेला, रमेश बॉम्बे, शैलेश वाघेला, रितेश शिंगे, रफिक पटेल, सिद्धेश शेलार, सतीश शेलार, ऋषी वाघेला, अतुल चव्हाण, अमोल गायकवाड, किरण पांचाल, शुभम मेश्राम, आशिफ शेख, अमोल सकपाल आणि महेश काळे अशी एकूण 40-45 कुटुंबातील कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे.